अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्रावण संपला की गणपती बाप्पाचे आगमन होते. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकाचं पूजन केलं जातं. या दिवशी शंकर पार्वतीची पूजा केली जाते. घरातील स्त्रिया हे व्रत अखंड सौभाग्यासाठी करतात, तर कुमारिका मुली हे व्रत चांगला जोडीदार, मनासारखा पती मिळावा म्हणून करतात. या दिवशी स्त्रियांचा उपवास असतो. आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत हरतालिकाचं पूजन कसं केलं जातं, त्यासाठी कोणतं साहित्य लागतं, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. तेथे पाट किंवा चौरंग मांडावा व त्यावर लाल कापड अंथरावे आणि त्यावर वाळूची पिंड तयार करायची आहे. पार्वतीच्या पार्वती माता आणि तिच्या सख्या यांच्या देखील छोटे छोटे पिंड काढायचे आहेत. त्या चौरंगावरती पाच खायची पाने मांडावीत. पिंडीला बेलाचे पान व्हायचे आहे आणि पाच जी खाय खाऊची पानं आपण ठेवली आहेत त्यावर खारीक, हळकुंड, बदाम, सुपारी आणि खोबरं हे ठेवायचं आहे. त्यानंतर खडीसाखर व्हावी. पाच प्रकारची कोणतीही फळे ठेवावीत. धूप निरांजन लावावी. महादेवाच्या पिंडीला ओवाळावे आणि मनोभावे पूजा करावी आणि सौभाग्याचं दान मागावं. महादेवाची आरती करावी आणि स्त्रियांनी दिवसभर उपवास करावा. अशी सोपी पूजा हरतालिकाची केली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.